ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव येथे जिनवाणी अर्बन सोसायटीच्या वतीनं 13 ते 15 अखेर विविध कार्यक्रम. अध्यक्षा सुनीता हावले यांची माहिती. बोरगाव, तालुका निपाणी येथील जिनवाणी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं खास मकर संक्रांतीनिमित्त शनिवारी दिनांक 13 ते सोमवारी दिनांक 15 जानेवारी अखेर महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध स्पर्धा महोत्सव, तिळगुळ वाटप व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिनवाणी अर्बन सोसायटीच्या अध्यक्षा सुनीता अण्णासाहेब हावले यांनी आयोजित पत्रकार बैठकीत दिली.
13 रोजी दुपारी 12 ते सायंकाळी 5 पर्यंत स्मार्ट सौभाग्यवती होम मिनिस्टर स्पर्धा घेण्यात येणार असून यासाठी प्रथम क्रमांक 11,000 रुपयेची पैठणी, द्वितीय क्रमांक सोन्याची कर्णफुले, तृतीय क्रमांक सोन्याची नथ, चतुर्थ क्रमांक चांदीचा करंडा व पाचव्या क्रमांकास मंगल कलश अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. दिनांक 14 रोजी दुपारी 12 ते 5 या वेळेत हिंदी अंताक्षरी, स्त्रीभ्रूण हत्या या विषयावर रांगोळी तसेच संगीत खुर्ची अशा स्पर्धा घेण्यात येणार आहेत. तर दिनांक 15 रोजी दुपारी 12 ते 5 पर्यंत मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ वाटप, सांस्कृतिक कार्यक्रम व स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. हे सर्व कार्यक्रम श्री विद्यासागर शिक्षण संस्थेच्या प्रांगणात संपन्न होणार आहेत. तर या स्पर्धेत महिला वर्गाने मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असे शेवटी सांगितले. यावेळी उपाध्यक्षा रोहिणी बसन्नावर, अलका पाटील, पद्मश्री तेरदाळे, सुनीता हावले, माणिक फिरगन्नावर, लता पाटील, हलिमा मुजावर, सविता म्हैशाळे, सुनंदा हावले, लक्ष्मीबाई शिंगे, जयश्री पाटील, मॅनेजर रेखा कुन्नुरे आदी उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.